सर्व साहित्यप्रेमी माझ्या आयुष्यात सर्वात छोट साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं असतं त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असत पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे खोटोच काय ते सगळं सांगतात कि महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं काय काय आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गड घातली मला खर कळत नाही कि अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपली साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल त्यावेळेला आम्ही आहोतच हे माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवा बोलायला बोलू नये महाराष्ट्रातले गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कमी पाहत आलो तो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे खणगावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतय आजचा महाराष्ट्राचा झालेला सा सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच महाराष्ट्राची सरकस झाली कोणी विदूष करत आहे कोणी मंत्रालयात जाळ्यावरती उड्या मारत कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवर उड्या मारून लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही धडबंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या अधिकार वाढीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललो मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढे भाषण दिले आहेत मुलाखती दिल्या आहेत काय जे काय बोलायचं ते बोललो याच्यावरती जेव्हा त्या सोशल मीडियावरती जेव्हा त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या म्हणा लोक काय म्हणतायत मी कधी वाचायला जात नाही त्या भानगडीतच जाते मी माझं बोलून झालंय ना विषय संपला आणि मी काय आहे गोष्टींच क्लॅरिफिकेशन द्यायला जात मी फार छान अब्राह लिंक यांचं वाक्य फार छान वाचलं होतं आणि म्हणाले होते की कधीही क्लॅरिफिकेशन द्यायला जाऊ न कारण जे लोक तुमच्यावरती प्रेम करतात ते क्लॅरिफिकेशन मागत नाही आणि जे तुम्हाला हेट करतात जे तुम्हाला दुश्वास करतात ते क्लॅरिफिकेशन ऐकत नाहीत <coughs> <था>। त्याच्यामुळे <coughs> क्लॅरिफिकेशन द्यायला जाता कशाला मला असं साहित्यिकांनी ती भूमिका आता महाराष्ट्र पाहता मला असं वाटतं ज्या प्रकारे आपण नेहमी म्हणत आलो की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राची राजकीय भाषा इतकी खालच्या थराला गेलेली आहे इतक्या खालच्या थराला जाऊन लोक बोलतायत आणि ह्यांना समजवणार कोणी नाही ज्या महाराष्ट्रातले ज्यांना बुजुर्ग म्हणावं तेच त्यांच्या आधी लागलेले आहेत याहून अजून पुढे काय बोलायचं आणि मला असं वाटतं ही जबाबदारी साहित्यिकांनी हातामध्ये हो घेणं गरजेचं आहे साहित्यिक संमेलन होत राहतील पुस्तकं येत राहतील आम्ही वाचत राहू पुढे जात राहू पण ज्याला आपण अशा प्रकारची एक सामाजिक चळवळ ही साहित्यिकांनी उभी करणं मला खूप महत्वाचं वाटतं गरजेचं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालंय आता की ज्या प्रकारची भाषा राजकारणामध्ये येत चाललेली आहे भविष्यातली जी लहान लहान मुलं जी आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना वाटते हे राजकारण ही भाषा म्हणजे राजकारण आणि आता काय झालंय की ह्या सगळ्याच्या हे सगळे चॅनलवाले यांनी सगळ्यात मोठ जर काही श्रेय कोणाला जात असेल तर ह्या लोकांना जात कारण जे लोक वाटेल बोलता ते बोलतात ते हे लोक दाखवतात दा। यांनी ज्या दिवशी दाखवायचं बंद करतील त्या हे सगळं बंद होईल पण मला असं वाटतं की या राजकारणाला कुठेतरी एक चार खडे बोल सुनावण्याचं सा काम साहित्यिकांनी भविष्यामध्ये करावं साहित्य संमेलन होत राहतील ह्या चळवळी होत राहतील त्यासाठी आम्ही काय करायचंय एवढं फक्त तुम्ही सांगायचं असतं आणि आम्ही ते फक्त करायचं असतं आज मला या कार्यक्रमाला इथे बोलवलं माझ्या मला बोधचिन्हाचं निवड करायला सांगितली मी बाकीची जी बोधचिन्ह यांची आगी होती त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो त्याला वाईट वाटू नये कारण आता मी होती हो त्यात महाराष्ट्राचं प्रत्येकपण मला असं वाटत की राजमुद्रा आणि महाराष्ट्राचं पेन ही गोष्ट त्याच्यामध्ये यावी असं मला त्या मधुचिन्हात वाटलं आणि ती मधुचिन्ह आज आपल्या समोर इथे सर्वांच्या साक्षीने प्रकाशित झालं मी संजय नाहार यांना खास करून त्यांना धन्यवाद देईन त्यांचं माझ्या वडिलांवरती प्रचंड प्रेम आणि बहुधा त्याच्यामुळे माझ्यावर असेल पण हा संजय आपण एखाद्या एखाद्या गोष्टी चळवळ उभी राहते ती चळवळ नुसतीच उभी राहत माणूस चळवळ लागतो तसं संजय हा माणूस चळवळी आहे त्याच्यातनं आज त्याची एक मोठी संस्था आज काश्मीर पासून अनेक ठिकाणी काम करते मी संजय यांना पण मी मनपूर्वक धन्यवाद देईन त्याचे आभार मानिन कि मला त्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणून ऐतिहासिक वास्तूमध्ये मला या सगळ्या मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो सर्व साहित्यिकांनी मला इथे हसून स्वागत केलं त्याबद्दल मी आभार मानतो क्लास होणार माझ्याकडच्या सर्वांची मदत केलं धन्यवाद